नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फायदा महायुतीला झाला. पुन्हा सत्तेत असल्यास महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन महायुती सरकारने आपल्याला दिले होते. आता या योजनेबाबत येणाऱ्या दिवसात महिलांना या योजनेचे पैसे मिळाले नाहीत, कधी मिळणार हेही समोर आले नाही. चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, नक्कीच याचा फायदा होईल. लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये मिळणार का? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या दीड हजार रुपयेच मानधन दिले जाते. ते एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिले होते. आता या सर्व आश्वासनाची पूर्तता करण्याचे कसब महायुती सरकारने दाखवावं लागणार आहे. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतीत माहिती दिली होती. ते म्हणाले होते की, आम्ही दिलेले आश्वासन एकवीस रुपयांचे आम्ही नक्कीच पूर्ण करू. बजेटच्या वेळी याचा विचार केला जाईल. आर्थिक स्रोतांचा विचार करून हे सगळे करावे लागेल. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एक एप्रिलच्या नंतर हप्त्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि आता तुम्हाला तुमचे पेमेंट पाहायचं असेल तर ऑनलाईन मोडद्वारे अगदी सहजपणे तपासले जाऊ शकते. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा. सर्वप्रथम पी एफ एम एसच्या अधिकृत वेबसाईट दिलेली आहे त्यावर जाऊन पोर्टल आहे जिथून तुम्ही तुमच्या पेमेंटची स्थिती तपासू शकता. तुमचे पेमेंट जाणून घ्या वर क्लिक करा. वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावर तुमचे पेमेंट जाणून घ्या हा पर्याय दिला असेल, त्यावर क्लिक करा. हा पर्याय तुम्हाला पेमेंटची स्थिती जाणून घेण्यास मदत करेल. आता बँकेचे नाव निवडा. आता तुम्हाला त्या बँकेचे नाव निवडावे लागेल ज्यामध्ये तुम्ही योजनेचे पैसे मिळवण्यासाठी अर्ज केला आहे. त्यामध्ये खाते क्रमांक टाका. पुढे तुम्ही अर्जाच्या वेळी दिलेले बँक खाते क्रमांक तेथे प्रविष्ट करा. खाते क्रमांक काळजीपूर्वक भरा आणि ओ टी पी पाठवा. खाते क्रमांक टाकल्यानंतर स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड भरा. त्यानंतर ओ टी पी पाठवा वर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक O T P one time password येईल. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट स्थिती तपासण्यास समस्या येत असल्यास काळजी करू नका, आपण या पद्धतीचा वापर करून पाहू शकता. बँक ग्राहक सेवा. तुम्ही तुमच्या बँकेच्या हेल्पलाईनवर कॉल करून खात्यातील शिल्लक माहिती मिळवू शकता. बँकेच्या खात्यात जा. तुमच्याजवळ बँक असेल तर स्टेटमेंट मिळवा आणि ते तपासा. मोबाईल बँकिंग ॲप. तुमच्या तुमच्याकडे बँकेचे ॲप असल्यास तुम्ही तेथूनही शिल्लक आणि स्टेटमेंट तपासू शकता. पेमेंट आले नाही तर काय करावे? योजनेचे पैसे अद्याप तुमच्या खात्यावर जमा झाले नसल्यास घाबरण्याची काही गरज नाही. तुम्ही या चरणाचा वापर करून पाहू शकता. तुमच्या बँकेला थेट जाऊन डीबीटी डायरेक्ट बँक ट्रान्सफरची स्थिती तपासा. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी योग्य प्रकारे लिंक केले आहे का याची खात्री करा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीनच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.